सातारा शहर नगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक 17 चे उमेदवार फिरोज पठाण व पूनम निकम यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज होत आहे. खरं म्हणलं तर प्रचाराचा शुभारंभ हा गेली 2 वर्ष फिरोज पठाणच्या सर्व कामानेच झालेला आहे. म्हणजे आज वेगळा शुभारंभ करायची आवश्यकता नाही, पण तरी पण की एक प्रथा म्हणून आज हा शुभारंभ होत आहे. हा शुभारंभ हा सातारा सातारा शहर नगरपालिकेच्या निवडणुकीत सर्वात जास्त मताधिक्यानं हा प्रभाग हा आमचा येणार आहे, हे नक्की आहे, यात कोणतीही शंका नाही. तरी आज हा शुभारंभ करत आहे. त्याचप्रमाणे सातारा शहरातले सर्वच्या सर्व भारतीय जनता पक्षाचे उमेदवार हे सगळेच्या सगळे निवडून येणार आहेत. कधी नाही ते ज्या पद्धतीनं विधानसभेचा निकाल ज्या पद्धतीने लागला होता जिल्ह्यात, त्या पद्धतीनं सातारा शहरात या भाजपचा निकाल हा 100% हा लागणार आहे, हे आज इथे मी सांगतो. कारण लोकांचा उत्साह हा शिवेंद्रराजे, उदयनराजे यांच्या पाठीमागं उभं राहण्याचा प्रचंड प्रमाणात दिसून येत आहे. धन्यवाद.
आज नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आमच्या वार्डाचे फिरोज पठाण हे फॉर्म भरतायत, त्यांना मी हरीश कॉलनी आणि विलासपूरच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. बाकी सर्व माझे मित्र जयंत चव्हाण यांनी आपलं मनोगत व्यक्त केले, त्याशी मी पूर्ण सहमत आहे. धन्यवाद.
2 मिनिटं सगळ्यांना ऐका.
आता जयादादा आलेले आहेत. जयादादा सातारा नगरापक्षचे उपनगराध्यक्ष आहेत. आदरणीय पारेख काका, मोठे काका, आप्पा, सर्व ज्येष्ठ आणि सर्व माझ्या माता भगिनी, मला 2 मिनिटं सांगायचे, दादांना 2 शब्द बोलावे आणि पारेख काकांना 2 शब्द बोलावे, एवढी मी त्यांना विनंती करतो. म्हणजे आपल्याला मिरवणूक चालू करता येईल. इथनं आपल्याला पवई नाक्यावर जायचंय, पवई नाक्यावर चालत नगरपालिकेत जायचंय आणि तिथून परत आपल्याला इकडे यायचंय. सुरूची बंगल्यात जायचं नाही, आपल्याला पवई नाक्यावरनं चालत नगरपालिकेपाशी जायचंय आणि तिथनं परत आपल्याला आपल्या ठिकाणी यायचंय. एवढं सगळ्यांना माहित असू दे. 2 मिनिटं आपले सातारचे माजी उपनगराध्यक्ष आणि माझ्या खरोखर प्रेम करणारे जयादादा इथं मी आवर्जून बोलावले आणि आदरणीय पारेख काका, मोठे काका, सगळेच सगळ्या कॉलनीतले चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व माझ्या माता भगिनी, सर्व ज्येष्ठ, सर्व माझ्या प्रेम करणारे युवक, 1 मिनिट जयादादा बोलतात आणि मग नंतर पारेख काका बोलतात.
आज फिरोज पठाण यांच्या प्रचार, फिरोज पठाण व निकम ताई यांच्या प्रचार शुभारंभासाठी इथे उपस्थित सर्व नागरिक बंधू भगिनींनो, आज गेले 3-4 वर्ष फिरोजच्या वतीने या प्रभागात काम चाललेलं आहे, परंतु कालपर्यंत अगदी सगळ्यांचा जीव टांगणीला लागलेला होता की काय तिकिटाचं काय होतं काय नाही, परंतु बाबाराजे पाठीमागं असताना इथे तिकिटाची कुठलीही शंका नव्हती. दोन्ही तिकीटं ही शिवेंद्रराजे गटाला आलेली आहेत. आज सातारा शहरातले एकूण वातावरण बघितलं तर ज्या पद्धतीनं जिल्ह्यात 100% झालं होतं विधानसभेला, त्याच पद्धतीनं सातारा शहर नगरपालिकेत 100% भाजप होणार आहे. समोर विरोधकांच्या काही सीट उभ्या राहिल्या तरी एकही सीट निवडून येणार नाही अशी मला खात्री वाटते. त्याचप्रमाणे आपला जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक 17, हा सातारा शहरात सर्वात जास्त मताधिक्याने इथले सीट निवडून येणार आहेत. माझी विरोधकांना विनंती आहे की इथे उभं राहायचं सुद्धा त्यांनी धाडस करू नये. त्यांनी कृपा करून दुसरा वॉर्ड बघितला, दुसरा प्रभाग बघितला तरी चालेल, कारण इथं जी संख्या इथं जमलेली आहे म्हणजे मतदार बंधू भगिनींची, ही कुठूनही आयात केलेली नाही, तर इथं असलेल्या मतदार बंधू भगिनींची आहे. यावरून त्यांनी लक्षात घ्यावं की इथं कुठलीही हालचाल करू नये, परंतु केली तरी आम्हाला खात्री आहे की सर्वात जास्त मताधिक्याने साताऱ्यात हा प्रभाग हा निवडून येणार आहे. मतांचा विक्रम करणारा हा प्रभाग आहे. हे पुन्हा एकदा मी सांगतो, फिरोज आणि वैष्णव, फिरोज आणि पूनम निकम यांना या निवडणुकीसाठी शुभेच्छा देतो. इथं मला बोलवलं निवडणुकीचा शुभारंभ करण्यासाठी, यासाठी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वतीने श्री फिरोजभाई पठाण हे आपल्या 17 नंबर प्रभागमधून प्रचार सभेत अर्ज भरण्यासाठी निघालेले तरी इथं आलेली जी सर्व जनता आहे ही आपण आपले विलासपूरचेच आहेत. समोरच्या माणसाने आपला विचार करावा, त्या पद्धतीनं उभं राहावं ही
होऊ घातलेल्या 2025च्या सातारा नगरपालिका इलेक्शनसाठी आज प्रभाग क्रमांक 17तून फिरोजभाई पठाण अर्ज भरत आहेत. तरी माझ्या वतीने त्यांना या निमित्त हार्दिक शुभेच्छा देऊन भावी वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
बाबा राजा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बाबा राजा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
छत्रपती उदयनराजे भोसलेंचा.
थांबा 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 जरा, थांबा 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 थांबा, घ्या हळूहळू हळूहळू घ्या पुढे चला. ए बाळा, तुझा.
थांबा, हळूहळू घ्या, हळू घ्या. हळू जाऊन दे, हळू जाऊन दे, हळू जाऊन दे. जाऊन दे पुढं. जाऊन दे पुढं. हळू जाऊन द्या, हळू जाऊन द्या. चला, हळू जाऊन द्या, हळू जाऊन द्या.
बाबा राजे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जाऊन द्या पुढं.
फिरोज भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जाऊन द्या पुढं. जाऊन द्या पुढं. वरती घ्या. थांबा, बस बस, थांबा.
याच्याकडून फॉरवर्ड करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी! आमदार शिवराजे भोसल्यांचा, उदयनराजे भोसल्यांचा.
आहेत दोन, मी आणि शेखर पाटील. दोन्ही महाराजांचं मनापासून स्वागत. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना तिकीट दिलं, पक्षानं आम्हाला तिकीट दिलं. पक्षाचे मनापासून भाजप पक्षाचे आभार मानतो आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस, माझे नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, आमचे खासदार उदयनराजे भोसले यांचं मनापासून आम्ही सातारकरांच्या वतीनं आणि एक साताराचा नागरिक म्हणून मनापासून त्यांचा आभार मानतो. आमच्या कामाची पद्धत आम्ही जी काय महाराज साहेब सांगताल आणि वार्डातले विकासाचं काम आम्ही सगळेजण मिळून करू. सातारच्या हिताचं काम करायला पाहिजे आणि जे लोकांच्या समस्या असतील, जे गरीब लोकांच्या वार्डातल्या सगळ्या समस्या सोडवायला आम्हाला जबाबदारी दिली, ही जबाबदारी 100% आम्ही पूर्ण करू आणि आमच्या विश्वास ठेवला दोन्ही महाराजांचा खरोखर मनापासून त्यांचे आभार मानायला पाहिजेत. आम्ही सगळे उमेदवार आहेत, इथं बसलेल्या माझ्या तिन्ही बहिणी उमेदवार आहेत, मी शेखर पाटील उमेदवार आहे. आम्ही सगळे मिळून दोन्ही महाराजांचं अभिनंदन करून आभार मानून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली आम्ही उभे आहेत, शिवाजी अभिवादन करून, पण त्यांच्या आशीर्वादानं आम्ही सगळे आहेत आणि आपण सगळी सातारकर शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानं राहतो आणि छत्रपती दोन्ही महाराज आपले बरोबर आहेत. एवढंच बोलून दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, आज आता आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सातारा नगरपालिकेचे जे आमचे नगराध्यक्ष जे उमेदवार अमोल मोहिते आणि बाकी सर्व जे नगरसेवक पदाचे उमेदवार जे आहेत, त्यांचे अर्ज दाखल करतोय. मी असेन, खासदार उदयनराजे असतील आणि जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आणि राज्यातले सुद्धा प्रदेश अध्यक्ष, त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, बावनकुळे साहेब या सगळ्यांशी म्हणजे जे काही इच्छुक होते या सगळ्यांचं आपण तिथं माहिती दिली होती आणि त्याप्रमाणे टप्प्याटप्प्यानं जी माहिती दिली गेली होती त्याच्यावर विचार करून जे काही त्यांचा अभ्यास आहे तो करून आज आपण निर्णय सगळे घेतलेले आहेत. थोडं उशीर झाला का तर 400 जण म्हणजे 400 पेक्षा पण जास्त लोकांनी भारतीय जनता पार्टीकडं नगरसेवक पदासाठी इच्छा व्यक्त केली होती की उमेदवारी मिळावी. जागा 50च आहेत सगळ्यांना आणि इच्छुक भाजपकडे 400 होते, म्हणजे फार मोठ्या प्रमाणावर इच्छुकांची संख्या होती. आता ह्याच्यातनं कोण कमी कोण ताकदीचा असा विषय नाही, सगळेच ताकदीचे होते. शेवटी 400 जण असले की मग निर्णय करायला वेळ जातो आणि तो थोडा वेळ नक्की लागला.
आता वेगवेगळे तर्कवितर्क झाले, हा विषय वेगळा आहे, पण अधिकृत 50 म्हणजे team A, team B, team असणं काय हे काय IPL किंवा हे नाही आहे, ही निवडणूक आहे आणि त्यात एकदा ठाम निर्णय केला की तो करायला असतो आणि त्या निर्णयाच्या मागे राहायचं असतो. त्या पद्धतीनं पक्षानं आणि आम्ही सर्वांनी हे निर्णय केलेत आणि मला खात्री आहे की आज राज्यातलं देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखालचं जे काम भाजपचं चाललंय, आज शहरामध्ये जी कामं देवेंद्रजींनी आम्हाला दिली, कॉन्क्रीटचे रस्ते असतील, इतर कामं असतील, अशी सर्व मोठमोठी कामं चालली. कास हे असेल, धरणाचा विषय असेल, तुमचं शाहूनगर हद्दवाढीच्या प्रभागातली भागातली कामं असतील, असे बरेच जे आहेत. नवीन आता आपण प्रकल्प घेतोय. आज आपण म्हणजे एक क्रिकेटचं वेगळं स्टेडियम सातारमध्ये करण्याचं आपण नियोजन केलेलं आहे. IT पार्कचं पण आता लवकरच नोटिफिकेशन आपलं जे ते पण निघेल. त्याचबरोबर रस्ते पण बहुतांशी सगळे रस्ते जे आहेत ते कॉन्क्रीट करण्यावर आपण भर दिलेला आहे आणि यासाठी राज्य सरकारचा निधी लागतोय, तो निधी आपल्याला मिळतोय, ती कामं पूर्णत्वाला नक्की जातील. असे अनेक प्रकल्प, म्हणजे हे थोडक्यात थोडक्यात मी सांगितले, पण अनेक प्रकल्प आहेत. अजिंक्यताराला 100 मला वाटते 32 कोटीचा अजिंक्यतारा किल्ल्याचा विकासाचा आराखडा टुरिझमच्या दृष्टीनं मंजूर करून शासनाने दिलाय. त्याची आता येणाऱ्या बजेटमध्ये तरतुदी वगैरे होतील. दुसरं म्हणजे माहुलीला सुद्धा आता आपलं ते अतिशय भावनेचं ठिकाण आहे, कारण आपल्या सगळ्यांचा सातारकर म्हणून शेवट जो आहे सगळ्यांचा माहुली, पण तिथले जे घाट आहेत, जसं तारा राणींची तिथली समाधी आहे, त्याचबरोबर तिथलं जे काही सगळी मंदिर आहेत ही सुद्धा एक रिलिजियस आणि टुरिझम, म्हणजे रिलिजियस टुरिझम ज्याला आता म्हणतो आपण, त्या दृष्टीनं डेव्हलप करण्यासाठी त्या घाटांचं म्हणजे आणि तिथल्या तिन्ही समाध्या, म्हणजे मला वाटतं तारा राणी, शाहू महाराजांची आणि तिसरी आपली तिथं जी यांची आहे, मला वाटतं तिसरी समाधी जी आता मला नाव आठवलं, मला वाटतं सईबाईंची जी आहे, सईबाईंची जी आहे, तिन्ही समाध्या त्याच्यामध्ये घेतल्या. आणि असं आपण बरेच मोठे मोठे प्रकल्प आज आपण करतोय की ज्याच्यामुळं सातारचं जे आहे म्हणजे टुरिझम वाढावं, रिलिजियस टुरिझम वाढावं, लोकांना सुद्धा थोडं विरंगुळ्याचे ठिकाणं मिळावीत, संध्याकाळी वगैरे वेळ घालवायला, असं आपलं नियोजन आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही भाजपच्या माध्यमातून अतिशय सुनियोजित असं सातारचा विकास, सातारचे समस्या ज्या आहेत ते सोडवण्यासाठी काम करू. राजवाडा परिसर डेव्हलपमेंटचा आपण प्रकल्प हाती घेतला आहे. त्याचबरोबर राजवाडा परिसरामध्ये पार्किंगची जी कोंडी होती त्याच्यासाठी सुद्धा जुन्या दवाखान्यामध्ये आपण इमारत उभी करतोय. त्या ठिकाणी आपण मल्टी स्टोरेज पार्किंग करतोय, तो सुद्धा एक फार महत्वाकांक्षी प्रकल्प होणार आहे. दुसरं म्हणजे आपले शाहू कला मंदिर जे आहे ते सुद्धा पूर्ण उतरवून नवीन अद्ययावत काय म्हणतो नाट्यगृह परत आपण बांधायचा प्रस्ताव शासनाकडं तयार केलाय, तो आपण आचारसंहिता संपली की पाठवतोय. असे अनेक प्रकल्प मोठमोठे आपण तयार केले किंवा जे उद्याच्या याच्यामध्ये बदलता जो सातारा आहे त्याला पूरक करणार आहेत आणि त्याप्रमाणे आपण हे केले. आता जो हंदवाडीचा पण जो भाग आलाय तिकडून पण आपण ही वाहतूक कोंडी जी होती आणि आता टुरिझम कास्टमुळे जे वाढतंय मग आपण आता रिंग रोड तिकडनं प्रस्तावित केलाय. म्हणजे शाहूनगर, विलासपूर, अजिंक्यताऱ्याच्या इकडनं पायथ्याच्या इथनं वरनं तो रिंग रोड बोगद्याच्या वरनं ब्रिज करायचा आणि पॉवर हाऊसला जोडायचा. थोडक्यात प्रयत्न हाच आहे की ही जी ट्रॅफिक जी बाहेरनं येते ती शहरातनं जाऊन तर अदालतवाड्याचा रस्ता, समर्थ मंदिर हा परिसर, इथले रस्ते फार अरुंद आहेत. तिथनं एवढं ट्रॅफिक आलं की 3-3, 4-4 तास सगळेजण आपण पण अडकतो, टुरिस्ट पण अडकतात, असं विचित्र अवस्था होती. त्यामुळं हा रिंग रोड आपण काढतोय आणि तो रिंग रोड आपण पलीकडनं मारदरेच्या इकडनं तसाच आपण जुना मेढ्याला जोडणार आहे. असे मोठे ते आपण आता हे काम जे आहे ते आपण हॅममध्ये PWD कडे प्रस्तावित केलंय आणि त्याची मान्यता शेवटी माझ्याकडे देणार आहे, कारण विभाग माझ्याकडे आहे. असे बरेच मोठे प्रकल्प आपण म्हणजे ज्याला आपण पाईपलाईनमध्ये म्हणू असे सातारचे आपण आहेत आणि मुख्यमंत्र्यांकडनं या सर्व प्रकल्पांना साथ 100% मिळेल अशी मला खात्री आहे. आणि माझी सातारकरांना पण विनंती आहे की सगळ्यांनी जे विधानसभेला भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवला, लोकसभेला ठेवला, तसाच या निवडणुकीत सुद्धा भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून एक आपल्या सातारच्या भविष्यासाठी सगळ्यांनी भारतीय पूर्ण विचाराची नगरपालिका निवडून द्यावी ही माझी सातारकर मतदार बंधू भगिनींना विनंती.
साहेब, एक जागा वाटपाचा फॉर्म्युला एक समोर येतोय.
नेमका फॉर्म्युला काय ठरलाय? फॉर्म्युला काय ठरलेला आहे?
नेमकं जागा वाटप उदयनराजेंच्या गटाला किती आणि
सगळे असं नाही आहे, तुम्ही एक लक्षात घ्या की फॉर्म्युला पूर्वी आघाडीवर लढत होतो त्यावेळेला हे फॉर्म्युले वगैरे होते. आता सगळेच आपण भाजपमधनं लढतोय, मग ह्याला फॉर्म्युला किंवा ह्याला एवढे त्याला तेवढे असलं काही नाही आहे. सगळे भाजप चिन्हावर भाजपच्या मध्ये सगळे पक्ष म्हणून लढतोय. त्यामुळं ज्या जागा हे झाल्यात किंवा जसं वाटप झालं ते तुम्हाला माहीत आहे आणि त्याप्रमाणे आज अर्ज दाखल करायची प्रक्रिया चालू आहे.
साहेब, मित्र पक्षाला डावललंय, त्यामुळं आता बंडखोरी तुमचे नेते करतात का ज्यांना तुम्ही घेतलं नाही त्यांनी?
नाही असं नाही, असं नाही. हो का, आम्हाला जे सांगितलं होतं की जिथं शक्य आहे तिथं युती होईल करा, जिथं शक्य नाही तिथं ज्यांनी त्यांनी निर्णय त्यांच्या पद्धतीनं घ्यावे. आता म्हणजे वाटत कुठंच युती आपल्या जिल्ह्यात झाली आहे, म्हणजे नुसतं साताराच नाही. तुम्ही बघा वाईला पण तसंच आहे, महाबळेश्वर पाचगणीला तसंच आहे, म्हसवड असेल, रहिमतपूर असेल, कराड असेल, तिथं सुद्धा वेगळे वेगळेच लढतात सगळे. तिथं सुद्धा सेना वेगळी लढते शिंदे साहेबांची, राष्ट्रवादी वेगळी लढतीये, अतुलबाबांच्या नेतृत्वाखाली भाजप वेगळी लढते, सगळीकडे आहे. त्यामुळे डावललं नाही. आता कार्यकर्ते सगळ्यांकडे इच्छुक आहेत, सगळ्यांना वाटतं की बाबा आपल्या कार्यकर्त्यांना आपल्या पक्षाच्या पायांना न्याय दिला पाहिजे. त्यामुळे ही जिल्ह्यातच एक झाली की बाबा इथं निवडणुकीच्या पूर्वी युती होणं शक्य नाही. निवडणुकीनंतर काय करायचं असलं तर आपण त्याप्रमाणे चर्चा निवडणुकीनंतर होईल.
बाबा, फॉर्म्युला हा यशस्वी झाला असं एकंदरीत दिसतोय.
नाही, असं काय नाही बाबा. मी पहिलं तर मी काय फॉर्म्युला घेऊन आलेलो नाही. एक तर लक्षात घ्या तुम्ही की मी निवडणुकीचा प्रभारी मला केलं जिल्ह्याचा, तो माझ्यावर तशी या निवडणुका ह्याच्यामध्ये आडगापणा करणं वगैरे ह्या गोष्टी जर ते म्हणजे पक्षाने जी जबाबदारी दिली आहे. आता थोडं काही म्हणजे मला कानावर येतं ना, काही लोकांना वाटतं की बाबा बाबांनी म्हणजे तिथं हे होतं, त्यांनी असं जास्त जागा दिल्या, अजून घ्यायला पाहिजे होत्या वगैरे वगैरे. आता हे ज्याचे ज्याचे विचार आहे. असं काही फॉर्म्युला नव्हता ना, बाबाराजे फॉर्म्युला होता ना वेगळा आणि काय फॉर्म्युला होता. सर्वजण आम्ही एकत्र बसून म्हणजे चांगले उमेदवार, लोकांना जे उद्या त्यांच्या प्रभागाला न्याय देऊ शकतील असे उमेदवार, वेळ देऊ शकतील असे उमेदवार आणि सर्वसमावेशक नगराध्यक्ष पदाचा चेहरा हा आपण केलेला आहे. त्याच्यामध्ये कुणाचे फॉर्म्युला नाही, ह्यात एकच फॉर्म्युला आहे, तो म्हणजे भाजपचा फॉर्म्युला.